लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी केलेल्या आवाहनानुसार महाराष्ट्रातील मातंग समाजाला अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करून मागासलेपणाच्या आधारे त्यांच्या जातींसाठीचे आरक्षण निश्चित करण्यासंदर्भात महाराष्ट्रात लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने जेलभरो आंदोलन करण्यात आले. त्यानुसार गंगाधर भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली बिलोलीत जेलभरो आंदोलन करण्यात आले.
सरकारने ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय राज्यात लागू करण्यासंदर्भात समिती नेमली होती आणि तीन महिन्यात अहवाल देण्यास सांगितले होते. परंतु समितीची मुदत पंधरा जानेवारीला संपली, मात्र या मुदतीत समितीने अहवाल सादर केला नाही, केवळ अंतरिम अहवाल सादर केलाय. महाराष्ट्र सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचं समाजाच्या निदर्शनास आलं आहे. त्यामुळे मातंग समाजाने आक्रमक पवित्रा घेत शुक्रवारी शेकडो कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते तहसील कार्यालयापर्यंत आंदोलन केले होते. या दरम्यान संबंधित पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांची पोलीस दप्तरी नोंद घेऊन त्यांना सोडण्यात आले. यावेळी आंदोलनाचे मार्गदर्शक गंगाधर भंडारे, गंगाधर सिंदलोन, संजय हावगारे, यादव कुडगेकर, सतीश कुडेकर, रमेश गाडेकर, प्रकाश आंबेकर, मारुती दुमटकर, गंगाधर डोंगरे, बालाजी येलगंदरे, हमंत शिंदे, चंद्रकांत कुडकेकर, नानाजी कुडकेकर, संतोष गायकवाड, पिराजी भंडारे, देवीदास भंडारे, रमेश सोमवारे, रमेश गायकवाड यांच्यासह आदींचा यामध्ये सहभाग होता. Madhav Edke, M C N news, Biloli, Nanded.